निर्णय घेत असताना लोकांची काय चल लोकांच्या मनात काय भाव लोकांना काय वाटतं जरूर विचार करतो आमच्या भायासारखे विचार करतो मी ज्या वेळेस पाहिलं की राम मंदिराच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाच्या त्या कालावधीमध्ये गावातल्या हजारो महिला हातामध्ये ताड घेऊन ओवाळ लिहून घेऊन गावात तिने हजारो लोकांनी त्या ठिकाणी मिरवणूक काढली होती बरोबर आहे सगळ्याकडे पूर्ण देशामध्ये आपलं नाही म्हणत सगळ्या देशामध्ये जिकडे तिकडे दिवाळी साजरी झाली जिकडे तिकडे लाईट रोषणाई झाली तुमच्या मनात काय मला कळत नाही का आधीच कळलं मग तुमच्या मनात काय तुमच्या मनात काय ते आधीच कळलं मला तुमच्या मनात येऊ शकतं तर माझ्या मनात काय येऊ नये तुमच्या मनात येऊ शकतं तर माझ्या मनात काय येऊ शकत नाही तर आपण दुसरा एक विचार करूया दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये या मतदारसंघाची लीड पास झाडाला आली आता या म्हणजे खूप काम केलं मला माहिती आहे या मतदारसंघात दीड पाच झाडावर आली मी विचार केला लोकांना कमळ चालतं तर मला का चालवलं बोल लोक भेटले मला म्हणायचे साहेब आमची पंचायत व्हायची तुम्हाला बघावं लागायचं तिथे मोदी साहेबांना बघायला लागायचं मी इकडे देऊ का तिकडं देऊ काय करू असं अनेक अनेकांच्या मनामध्ये आला अनेकांच्या मनामध्ये भावना आली तिकडे मोदी साहेबांना मतदान द्यायचं तुम्हालाही सोडता येत नाही त्यालाही झालं लागतंय आता बरं झालं म्हणजे दोघं एकत्र झाले आमचा प्रश्न सोडून गेला म्हणजे लो काय लोकांच्या मला आमचा प्रश्न संपला म्हणे आता आम्हाला दुसरं तिसरं काही पाहिजे बरोबर आहे माझं चुकतंय का बोला बरुण बोलतो मी तुमच्या मनात कमळ तर माझ्याही मनात कमळ मी निर्णय घेऊन ठीक आहे लोकाला जे वाटतंय बहुमताने असेल दहावीस टक्के पंचवीस टक्के काही लोकांची मतं विधी होऊ शकतात नाकार नाही पण ऐंशी नव्वद टक्के लोकांच्या मनात एक असेल तर मी त्या प्रवाहाच्या विरोधात जाऊन साध्य काय करणार हा होते महत्व निर्णय घेण्याच्या प्रक्रियेमध्ये जरूर हा विषय मनामध्ये आला की जर ऐंशी नव्वद टक्के लोकांच्या मनामध्ये फक्त मोदी मोदी आणि मोदी असेल तर माझ्या मनात दुसरं काय असल्याचं कारणच होऊ शकत नाही आणि म्हणून मी हा निर्णय माझ्या धाडसी निर्णय घेतला नाही घेतला असलं तर पाच वर्ष विरोधात राहिलो असतो सरकार तर आमचं यायचा प्रश्न दिल्लीत नव्हताच काय करायचं बसायचं विरोधी पक्षा बहुमत म्हणजे ते हरकत नाही ते आम्ही बसलो आहे आज का सत्ताच पाहिजे म्हणून अशी भूमिका नाही माझी या आधी आमदार असताना विधानपरिषदेमध्ये असताना मी पाच वर्ष विरोध बसलोय शरद पवार साहेब राज्याचे विरोधी पक्ष नेते होते आणि मी त्यांच्या बरोबर काम केलेलं आहे विधानपरिषदेमध्ये आम्ही विरोधी पक्षात बसलो होतो तो दिवस पाहिले मी तर मधल्याही काळामध्ये विरोधी पक्षात बसून काम केलं आम्ही असं नाही परंतु आता ही सर्व जनता वाट पाहते की तुम्ही नुसतं ओढतच राहणार